नमस्कार मंडळी, मी स्वप्नाली तुमचं आपल्या चॅनलवर स्वागत करते. श्रावण महिन्यात काशी उजवण्याचा कार्यक्रम केला होता, तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
नमः गोविंदाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः द्वित्राय नमः वामनाय नमः.
काशी उजवण्याची पूजा अशी मानली जाते.
नमस्कार करा. नमस्करोमी. ही गणपती सुपारी द्या ताटात आता त्यांना. त्या सुपारीला पाणी घालायला लावायचं. मग जेवढी पंचामृत घालायला लावायचं. घाला पाणी. श्रीमन महागणपते नमः. केशवाय नमः. दोन दोन चमचे घाला, दोन तीन चमचे, पाच चमचे घाला. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, द्वित्राय नमः, वामनाय नमः. पंचामृत थोडं पंचामृत स्नानं समर. दही सुद्धा घाला गणपतीला. दही स्नानं सम तीच घाला. दही स्नानं समर्पयामि. दुधक तिथं फोटो काढ पूजा.
पूजा संपन्न झाल्यानंतर आजीने तिच्या दोन्ही भाच्यांचे पाय धुतले आणि नमस्कार केला आणि काशीवरून आणलेले पाणी दिले. हिंदू धर्मात भाच्यांना खूप पवित्र मानले जाते. कोणतेही पाप केले तर भाचीच्या पाया पडले की ते पाप धुवून जाते असे म्हणतात. त्यांनी पण मामीला आयर आणला होता, मामीला आयर केला त्यांनी पण. 70 ते 80 लोकांचा स्वयंपाक केला होता. तिच्या दोन्ही भाच्यांना आयर देऊन काशीवरून आणलेले पाणी दिले. नंतर सगळ्यांना जेवणाची सोय केली होती, सगळ्यांनी जेवण केलं. सगळ्यांना नंतर हळदी कुंकू लावून त्यांची ओटी भरली आणि काशीवरून आणलेले फुलपात्र आणि पाणी त्यांना आशीर्वाद स्वरूपात दिले. एखाद्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जाऊन आपण कमवलेले पुण्य त्यातील थोडासा हिस्सा जे जाऊ शकले नाहीत त्यांनाही मिळावा, हा त्यामागील हेतू असतो. म्हणून हा काशी उजवण्याचा कार्यक्रम मोठ्या आनंदाने व उत्साहाने साजरा करतात. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.